नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. दामिनी ही साक्षीला भेटायला आलेली असते तुरुंगामध्ये, महिपतसुद्धा असतो. मग आता दामिनी म्हणते साक्षीला, आता कुठलाही वकील आपला गैरफायदा घेऊ शकत नाही, आपण त्याला गैरफायदा घेऊच द्यायचा नाही, कारण त्याचं असत्य त्याच्यासमोर उघडं पडलेलं असतं. आता असत्य हे लपवायचं असेल तर सत्य काय आहे हे जाणून घ्यायला हवं ना, कारण कोर्टामध्ये कितीही वेळा तुम्ही खोटं बोललात आणि खोटे पुरावे सादर केलेत हे सगळं तू मला सांगायचं. तेव्हा साक्षी खूप घाबरते. तर आता दुसरीकडे इकडे विमल अर्जुनसाठी एक पाकिट घेऊन येते आणि ती पाकिट अर्जुन उघडतो आणि वाचतो. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, काय आहे त्यामध्ये? तर तो म्हणतो की दामिनी देशमुखने उद्या कोर्टात हजर राहायला सांगितलं आहे, त्याची नोटीस आहे. तर हे ऐकून दोघांनाही टेन्शन आलेलं असतं. धन्यवाद.